स्वयंपाकाला वेळ नाही? चला आज तयार करूयात निव्वळ शून्य मिनिटाच्या प्रिपरेशनमध्ये तयार होणारी झटपट मिसळ. त्यासाठी या सगळ्या सोलर ड्राईड कडधान्यांमधून घेतली आहे मटकी आणि वाटणांमधून घेतलंय मिसळ कोल्हापुरी वाटण. मटकी एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घ्यायची आहे, जेवढी तुम्हाला हवी तेवढी, आणि धुवून घ्यायची आहे. आणि मग कोणतंही फॅन्सी भांडं न घेता घ्यायचं आहे आपला रोजचा दणदणीत कुकर. त्यामध्ये घ्यायचं आहे हे दोन चमचे मिसळीचं वाटण. यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, खडे मसाले, तेल, मीठ, तिखट काय म्हणाल ते सगळं आहे. तुम्हाला काहीही टाकायची गरज नाही. टाका ही फक्त स्वच्छ धुवून घेतलेली मटकी आणि ते मिश्रण जरा एक साधारण तीस सेकंदासाठी मस्तपैकी परतून घ्या. यामध्ये साधारणतः सहा पट म्हणजे या केसमध्ये एक कपभर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून निव्वळ कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाली मिसळ. झाकण लावून घेऊन कुकर एक साधारणतः आठ मिनिटांसाठी मंद आचेवर ठेवा. एखादी शिट्टी काढा आणि बास, तेवढ्यात तयार होतीये तुमची ही तर्रीदार मिसळ. नुसतं वाटण पाण्यात वेगळं उकळून घेऊन तुम्ही वेगळा कटही तयार करून घेऊ शकता. प्रिपरेशन टाईम फक्त शून्य मिनिटं, कुकिंग टाईम फक्त आठ मिनिटं. आणि हे सगळं तुम्ही मागवू शकता इंडी it's dot इनवर.